मला अजूनही विश्वास बसत नाही. तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, म्हणजे आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारो नाही लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही. तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत.
मार्कंडेच्या.
मी एवढंच म्हणेन की हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही Solapur काय मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून निघेल. हा हा राजकीय आता विषयच नाही, हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे. अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची, मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, सगळेच ते आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी, खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं. काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी, आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो, सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते, त्याच्यामुळे पोचणं अशक्य होतं. नंतर जो डिले होत गेला, आता काल संध्याकाळीच मी फ्युनरललाच आले असते, मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं. म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले. मी आधीच येणार होते, मग ते पण त्यांचे काही रिच्युअल्स आले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या, म्हणून मी आज नाही तर मी सकाळीच येणार होते. पण एक खूप दुर्दैवी आणि म्हणजे मला अजूनही खरं वाटत नाही, आणि हे वय पण नाही, सो यंग, ते जेमतेम साठ वर्षाचे पण जेमतेम आहेत ते, त्याच्यामुळे खूप यंग, खूप मोठा लॉस, एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांचा. त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे. पण मला वाटतं अजून त्या शॉकमधूनच बाहेर नाही पडलं, म्हणजे अजूनही विश्वास बसत नाही आहे की ते आपल्यात नाही आहेत. मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते, उभं म्हणजे सगळं असं वाटतंय की म्हणजे जणू काय कालच झालं आणि अजूनही वाटतंय की हे खरं आहे का नाही. अरे आमच्या अर्थातच कुटुंबाचा अतिशय एक महत्त्वाचा हा काय आमचे आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं रिले पर्सनल रिलेशनशिप आहे. त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच लागेल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.